मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास या घटकाअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त असा विविध प्रकारच्या भाज्या हा घटक पाहणार आहोत. आपल्या आहारामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या येतात त्याबद्दल त्यांची नावं मराठी आणि इंग्रजीमध्ये आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया विविध भाज्या. पहिली भाजी चित्र पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल, कुठली आहे सांगा? बरोबर, कुठली भाजी आहे? वांगे. वांगे यांनाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघूया. BRINJAL, brinjal. वांगे यांना इंग्लिशमध्ये ब्रिंजल असे म्हणतात. पुढची भाजी चित्र पाहून सांगा बरं. बटाटा. पुढचं चित्र आहे बटाटा. शब्द वाचा, बटाटा. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात POTATO, potato. त्यानंतर पुढचं चित्र पाहून सांगा भाजी कोणती आहे? Tomato. Tomato, tomato. TOMATO, tomato. त्यानंतर पहा मिरची आहे. ह्या मिरचीला आपण कोणती मिरची म्हणतो? याला ढोबळी मिरची किंवा भोपळी मिरची किंवा सिमला मिरची असंही म्हणतात.
इंग्लिशमध्ये त्याला CAPSICUM, capsicum असंही म्हणतात किंवा त्याचं इंग्लिश नावच कॅप्सिकम असं आहे. त्यानंतरचं पुढचं आहे चित्र भेंडी. भेंडीला इंग्लिशमध्ये LADYS FINGER, भेंडीला इंग्लिशमध्ये लेडीज फिंगर असं म्हणतात. त्यानंतर आपण आता पुढची भाजी पाहूया. शेवगा. भाजी दिसती कुठली? शेवगा. ऐका व म्हणा, शेवगा. त्याला इंग्लिशमध्ये DRUM drum, STICK drumstick असं म्हणतात. शेवगा या भाजीला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक असं म्हणतात. पुढची भाजी पहा, वाटाणा किंवा यालाच मटार असंही म्हणतात. तर वाटाण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघूया. PEA, P, P म्हणजेच वाटाणा. त्यानंतर पहा कोबी. पुढची भाजी आहे कोबी. कोबीला इंग्लिशमध्ये पहा CABBAGE, CABBAGE, cabbage. Cabbage म्हणजेच कोबी. त्यानंतर पहा पुढची भाजी आहे फ्लावर.
आपण त्याला फ्लावर म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला कॉलीफ्लावर असं म्हणतात. CAULIFLOWER, cauliflower. Cauliflower म्हणजेच आपण त्याला फ्लावर, फक्त फ्लावर असं म्हणतो. पुढची भाजी पहा, कारले. कारलेच्या भाजीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघूया. BITTER, bitter gourd. त्यानंतर पहा भोपळा किंवा दुधी भोपळा असंही त्याला आपण म्हणतो. त्याला इंग्लिशमध्ये बॉटल गोर्ड असं म्हणतात. BOTTLE bottle GOURD, bottle gourd. त्याचा आकार बाटलीसारखा असतो म्हणून. पुढची भाजी पाहूया, काकडी. कुठलं चित्र दिसतंय? काकडी. त्याला इंग्लिशमध्ये ककुंबर असं म्हणतात. CUCUMBER, cucumber म्हणजेच काकडी. पुढची भाजी आहे, ओळखून सांगा कसली जुडी आहे बरं? मेथी. ही मेथीची भाजीची काय आहे? जुडी आहे मेथी. त्याला इंग्लिशमध्ये बघूया आपण काय म्हणतात ते. FENUGREEK, fenugreek. Fenugreek असं इंग्लिशमध्ये मेथीला म्हणतात.
पुढची भाजी पाहूया, पालक. पुढची भाजी आहे पालक. SPINACH, spinach. पालकला स्पिनॅक असं म्हणतात. पुढचा आहे कांदा. ONION, onion. Onion म्हणजेच कांदा किंवा कांद्याला इंग्लिशमध्ये ओनियन असे म्हणतात. त्यानंतर पहा गाजर. पुढची भाजी आहे गाजर. CARROT, carrot. Carrot म्हणजेच गाजर किंवा गाजराला इंग्लिशमध्ये कॅरोट असं म्हणतात. पुढची भाजी आहे मुळा. मुळासाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे RADISH, radish. Radish म्हणजेच मुळा. त्यानंतर पुढचं चित्र आहे बीट. मराठीमध्ये याला आपण बीट म्हणतो. इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे beetroot. BEETROOT, beetroot. बीटला आपण बीटरूट असं म्हणतो. त्यानंतर पुढची भाजी आहे किंवा भाजीचा पदार्थ आहे लसूण. लसूण.
GARLIC, garlic. GARLIC, garlic. Garlic म्हणजेच लसूण. त्यानंतर आहे आले. याला आले किंवा अद्रक असं म्हणतात. GINGER, GINGER, ginger. Ginger म्हणजेच आले. त्यानंतर आहे कोथिंबीर. कोथिंबीरीला इंग्लिशमध्ये बघूया काय म्हणतात ते. CORIANDER, coriander leaves. Coriander leaves म्हणजेच कोथिंबीर. त्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाची मिरची, हिरवी मिरची. पहा, इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? CHILLI, CHILLI, chilli. Chilli म्हणजेच मिरची. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.